नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. दहा मे रोजी शुक्रवार आहे. या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया माता लक्ष्मी, विष्णू आणि त्याचबरोबर जे श्रीहरी विष्णू यांचे सहावे अवतार म्हणून ओळखले गेलेले आहेत ते म्हणजे परशुराम यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. आणि हा जो दिवस आहे हा साडेतीन मुहूर्तापैकी एक दिवस म्हटला गेलेला आहे. या दिवशी सोने चांदी त्याचबरोबर वाहन खरेदी केली जाते आणि ही जी वस्तू आहे त्या खरेदी केल्यानंतर याचा कधीही क्षय होत नाही, म्हणजे अक्षय होत नाही. म्हणजे म्हणजे ह्या ज्या वस्तू घेतलेल्या आहेत ह्या वस्तूचं ह्या वस्तू ज्या घेतलेल्या आहेत ह्या कधीही तुम्हाला मोडायचं काम पडत नाही किंवा विकायचं कामसुद्धा पडत नाही. त्यामध्ये नेहमी तुम्हाला बरकत व्हायला लागते. कारण अक्षय तृतीया हे हा जो दिवस आहे, हा जो सण आहे तो साडेतीन मुहूर्तापैकी एक सण म्हटला गेलेला आहे. तर पहा अक्षय तृतीयाचं महत्त्व काय आहे. तर पहा अक्षय तृतीयाचं महत्त्व असं आहे, या दिवशी दानधर्म व त्याचबरोबर दागदागिने असेल, सोने चांदी असेल, घर वस्तू असेल, घर खरेदी करणे असेल, प्लॉट खरेदी करणे असेल, ह्या जर वस्तू तुम्ही या दिवशी घेतल्या किंवा या वस्तूची खरेदी केली तर याचा कधीही क्षय होत नाही. म्हणजे यामध्ये तुम्हाला कधीही अक्षय पुण्य प्राप्त मिळत असते, म्हणजे यामध्ये तुम्हाला बरकत होत असते. म्हणून हा जो सण आहे तो अक्षय तृतीया म्हणून साजरा केला जातो. तर पहा अन्नपूर्णा देवीचाही या दिवशी जन्म झाला होता. माता पार्वतीने अन्नपूर्णा देवीचे रूप घेतले होते, म्हणून हा दिवस जो आहे तो अक्षय तृतीया म्हणून साजरा केला जातो. व त्याचबरोबर अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांना नैवेद्य ठेवला जातो, दिवा लावला जातो आणि अकरा प्रदक्षिणा पिंपळाच्या झाडाला घातल्या जातात. या दिवशी पितरांना आवडणारी वस्तू दान केली किंवा वस्तू जर आपण कावळ्यासाठी खायला ठेवली तर यामुळे आपल्या मुलाची घराची भरभरून प्रगती होत असते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुखी संसाराची ते आपल्याला आशीर्वाद देत असतात. म्हणून या दिवशी लक्ष्मीला प्रिय असणारी जी वस्तू आहे किंवा माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात घरामध्ये राहावी, घरामध्ये धन ऐश्वर संपत्ती यामध्ये वाढ व्हावी, त्यासाठी काही उपाय व सेवासुद्धा केले जात असतात. म्हणून आपल्याला या दिवशी असा एक उच्च कोटीचा प्रभावशाली उपाय करायचा आहे. म्हणून या दिवशी आपल्याला घरामध्ये अशी एक वस्तू आणायची आहे, त्याची विधिवत पूजा करायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे ते जाणून घेऊयात. पहा या दिवशी जर आपण ही वस्तू आणली अक्षय तृतीयेच्या दिवशी तर आपल्या घरामध्ये चौबाजूनी हा पैसा हा घरामध्ये खेळत राहील व पैशाची कधीही कमतरताही भासणार नाही. बरोबर धनधान्य ऐश्वर यामध्ये कोणतीही गोष्ट आपल्याला कमी त्याचबरोबर अत्यंत प्रभावशाली हा उपाय आहे. अखंड स्वरूपात महालक्ष्मी आपल्या घरामध्ये राहील व सात पिढ्याचे जन्माचे जे दारिद्र्य आहे ते सुद्धा कमी होईल आणि गरिबी ही नावालाही उरणार नाही. असा हा उच्च कोटीचा प्रभाव या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचा नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीला हा अत्यंत दिवस प्रिय आहे. त्यामुळे या दिवशी कोणतेही तुम्ही महालक्ष्मी विषयक उपाय करत असाल तर त्यामध्ये तुमच्या घरामध्ये कधीही पैसा जो आहे त्यामध्ये बरकत व्हायला लागते. घरामध्ये जर कर्ज झालेला असेल तर ते कर्ज, डोक्यावरचं जे कर्ज आहे ते कमी होण्यात मदत होत असते आणि पैसा हा तुम्हाला कधीही कमी पडणार नाही. तर पहा, आपल्या घरामध्ये जर आर्थिक अडचणी भरपूर येत असेल व आपल्याला भरपूर कर्ज झालेला असेल, त्यामधून सुटका हवी असेल तर नक्की हा उपाय नक्की करून पहा. हा उपाय कसा करावा हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण भरपूर कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, पैसा सुद्धा आपल्या हातामध्ये राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होतो किंवा घरामध्ये भरपूर पैसा येतो पण कुठे खर्च होतो हे सुद्धा आपल्याला समजत नाही. तर पहा, असा हा पैसा खर्च न व्हावा, आपल्या घरामध्ये महालक्ष्मी आणि पैसा हा टिकून राहावा, पैशाला चौबाजूने हा अखंड स्वरूपात आपल्या घरामध्ये राहावा, तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, ही जी वस्तू आहे ती तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही वेळेला तुम्ही घरात आणून याची विधिवत पूजा करायची आहे. तर पहा, सकाळ संध्याकाळ तुम्ही कोणत्याही वेळेला आणू शकता. तर पहा, आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रिय असणारी वस्तू ती म्हणजे एकाक्षी नारळ. तर पहा, एकाक्षी नारळ जे आहे त्याला एकच डोळा असतो. तो एकाक्षी नारळ आपल्याला घरामध्ये घेऊन यायचा आहे आणि त्याची घेऊन आणल्यानंतर तर पहा जे एका तर पहा एकाक्षी नारळ जे आहे ते माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं गेलेलं आहे. ज्या घरामध्ये एकाक्षी नारळाची पूजा केली जाते, घरामध्ये विधिवत याची स्थापन केले जाते, त्या घरामधून कधीही महालक्ष्मी घराबाहेर निघत नाही, घरामध्ये नेहमी वास करत असते. तर पहा, एकाक्षी नारळ पवित्र व शुद्ध म्हटले गेलेले आहे. कोणतीही पूजा करत असताना मंगल कळसाची स्थापना करत असतात, त्याचबरोबर नारळाची पूजा केली जाते, कारण हा जो नारळ आहे तो लक्ष्मीप्रिय म्हटला गेलेला आहे. किंवा एखाद्या मंदिरामध्ये किंवा पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, त्या दिवशी आपण उंबरवट्यावर नारळ फोडत असतो, कारण जो नारळ आहे तो पवित्र म्हटला गेलेला आहे आणि आपल्या घरातली जी वास्तुदोष आहे, शत्रुपीडा आहे, नजरबांधा आहे, करणी बांधा आहे, ह्या गोष्टी ज्या आहेत त्या घराबाहेर निघून घरामध्ये अखंड स्वरूपात महालक्ष्मी वास करत असते. म्हणून हा जो एकाक्षी नारळ आहे याचं महत्त्व भरपूर आहे. तर पहा, एकाक्षी नारळ हे आपल्याला कोणत्याही दुकानात गेले तरी मिळत नाही. तर पहा, एकाक्षी नारळ नेमकं कुठून आणायचं आहे.
तर पहा, जिथे जास्त प्रकारे नारळ हे उपलब्ध असतात त्या ठिकाणी तुम्हाला हे जे नारळ आहे ते सहज मिळून जाईल. तर पहा, ज्यांचं नशीब चांगलं आहे किंवा त्यांच्या मनामध्ये शुद्धता व मन निर्मळ असेल त्यांना हे नारळ जे आहे एकाक्षी नारळ त्यां त्यांना लगेच मिळून जाते. कारण ज्यांच्या नशिबात महालक्ष्मीचं वास्तव्य आहे ती अखंड स्वरूपात ज्यांच्या घरामध्ये राहत असते त्यांना एकाक्षी नारळ ज्या अक्षय तृतीयेच्या दिवशी लगेचच मिळून जाईल. कारण माता लक्ष्मी ज्या यांच्यावरच प्रसन्न होत असते. ज्या घरामध्ये शुद्धता, वातावरण चांगलेलं असेल किंवा घरामध्ये कोणतेही अपशब्द बोलत नसेल त्याच घरामध्ये माता लक्ष्मी ही अखंड वास करत असते. तर पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला कधीही सकाळ किंवा संध्याकाळ यावेळी तर तुम्हाला ही पूजा मांडायची आहे. तर पहा, मंगल घटाची स्थापना करावी आणि त्यानंतर तुम्हाला जे नारळ आहे हा एक चौरंग घ्यायचा आहे किंवा पाट घेऊ शकता आणि त्यावर तुम्हाला जे अष्टदल कमळ आहे ते काढायचं आहे आणि त्यावर तुम्हाला एक प्लेट ठेवायची आहे, तांब्याचा कलश ठेवायचा आहे आणि त्यानंतर ती प्लेट ठेवलेली आहे, प्लेट प्लेटवर तुम्हाला एकाक्षी नारळ ठेवायचा आहे आणि त्यानंतर त्याची विधिवत तुम्हाला पूजा करायची आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती, त्यानंतर श्री महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा एक जपमाळ तुम्हाला करायचा आहे व त्यानंतर अकरा वेळा तुम्हाला श्री सुक्तम सुक्तम आहे त्याचं अकरा वेळा पठण तुम्हाला करायचं आहे. तर पहा, अशी पूजा झाल्यानंतर महालक्ष्मीची अशी सेवा केल्यानंतर जे नारळ आहे ते प्रभावित होत असते. तर अशा पद्धतीची पूजा झाल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी एक लाल वस्त्रामध्ये बांधायचं आहे आणि तुम्ही जिथे उंबरवटा आहे जिथे उजव्या साईडला तुम्हाला हे नारळ बांधायचं आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी जर तुमच्या घराजवळ हे जर नारळ असेल बांधलेलं लाल वस्त्रामध्ये, त्यामध्ये तुम्हाला एक रुपयाचं नाणं टाकायचं आहे, एक ओटीचं सामान त्यामध्ये टाकायचं आहे, हळदी कुंकू टाकायचं आहे आणि हे जे एकाक्षी नारळ आहे ते तुम्हाला उंबरवट्यावर आतल्या बाजूस घराच्या उजव्या साईडला हे बांधून ठेवायचं आहे. तर पहा, हे बांधल्यामुळे काय होते, तर पहा आपल्या घरामध्ये लक्ष्मी आकर्षित करत असते, त्याचबरोबर जे पैसा आहे धनलक्ष्मी आहे ती आपल्या घरामध्ये टिकून राहते आणि आपली जी आपण जी मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा जो उपाय केलेला आहे, जर तुम्हाला जागा घ्यायची असेल, सोने चांदी खरेदी कराय करायची असेल तर हा दिवस शुभ मानला जातो. या दिवशी तुम्ही कोणतीही वस्तू खरेदी केली तर त्याचं अक्षय पुण्यप्राप्त तुम्हाला मिळत असते व या दिवशी दानधर्म नक्की करावा. कारण तर पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी जर दानधर्म केला तर त्याचा क्षय होते, म्हणजेच तुम्हाला अक्षय पुण्यप्राप्त मिळत असते. म्हणून तुम्ही दानधर्म नक्की करावा. असा हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.